हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मी काही ड्रेस घेतलेले मध्ये, पण व्हिडिओ करायचं काय झालाच नव्हता. म्हटलं आता आज एक माझं पार्सल आलेलं ॲजिओमधून आणि ड्रेस आला आहे तो. म्हटलं आता सगळेच ड्रेस तुम्हाला घालून दाखवावे.
मला रेग्युलर यूजसाठी असे कम्फर्टेबल रेग्युलर कॉटनचा असा ड्रेस पाहिजे होता, तर तो मी ऑनलाईन मागवलेला 622 रुपयाला. कॅश ऑन डिलिव्हरी मागवल्यामुळे वरती 22 रुपये वाढले. आणि बाकीचे मी मध्ये दिवाळीच्या वेळेस वगैरे एखाद दुसरे घेतलेले सेट. मला असं रेग्युलरला शक्यतो पाहिजे होता, शक्यतो कम्फर्टेबल असे ड्रेस पाहिजे होते. तर व्हिडिओ करायचा काय होतच नव्हता. मग आता एकदम सगळ्या ड्रेसेसचा व्हिडिओ केला आहे, नक्की पहा.
रवा तासभर एक दह्यामध्ये भिजत ठेवलेला पाणी घालून. पाणी घातलं, दही घातलं, रवा घातला आणि सोडा घातला, आपला खायचा सोडा. आणि एक तासभर मी ते भिजत ठेवलं. आणि आंबोळ्या करायच्या वेळेस मी ते त्यामध्ये कांदा घातला, कोथिंबीर घातली आणि मोहरीची फोडणी दिली. फोडणीनं खूप छान लागते, ते ऑप्शनल आहे. आणि मिरची एक बारीक चिरून घातली. आणि ह्या मी अशा गरम गरम खायला त्याला Anvayला खूप आवडतात, मला पण आवडतात. काय सॉससोबत वगैरे खाल्लं तरी खूप छान लागतात. हेल्दी पण असते, पोट पण भरते, म्हणून झटपट केल्या पटकन. आणि इथून पुढं आता माझे ड्रेसेसचे व्लॉग बघा, तुम्हाला कोणता आवडतो ते पण सांगा. स्वस्तात मस्त असे मला रेग्युलर वापरायला पाहिजे होते, ते पण घेतले आहेत. आणि हाच ड्रेस मी ऑनलाईन घेतला होता ॲजिओमधून. आहे तसा आलेला ॲज अ इमेज, पण ओढणीचा कलर जरा फक्त वेगळा होता. सेकंड वन मी लोकल मार्केटमधून इथूनच दुकानातून घेतलेला. खाली प्लाझो आहे, हा टॉप आहे co-ord set, golden yellow colour आहे. हा फंक्शनल असा म्हणून मला एक सोबर असा पाहिजे होता. सॉफ्ट ऑर्गॅन्झा आहे. हा होता तो 250 रुपयाला मला रेग्युलर कुर्ती वापरायला पाहिजे होती म्हणून घेतलेला. 500ला दोन असं हे होतं. हा एक आहे तो 800 रुपयाला मी लोकल मार्केटमधूनच घेतलेला आहे. खाली प्लाझो आहे. आणि हे टी शर्ट मी ऑनलाईन मिंत्रावरून घेतलेला. जीन्स पण लोकल मार्केट, दिवाळीचा सेल होता. ओके, भेटू, टाटा, बाय.